भरले.
लॉबस्टर मसाला आहे, शिवल्या तिसऱ्या.
तिसऱ्या.
कावसाची गाबोली आहे आपली, आपले मोठी चिंबोरी आणि बाय पोची बी आहे.
हा?
सीता गीता पापलेट आहे एक साईड.
सीता गीता पापलेट.
हो.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज वर्सोवा सीफूड फेस्टिवल नंतर आज आपण आलो मुंबईमध्ये पुन्हा एकदा वर्सोव्यामध्ये Mumbai Koli seafood festival. बघा या फेस्टिवलमध्ये काय काय आहे, कुठली कुठली मच्छी आहे, सीफूड कुठल्या कुठल्या मिळेल, काय आणखी भरपूर ज्या काही गोष्टी दाखवता येतील त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही व्हिडिओ न स्किप करता बघा, याची मजा घ्या. चला आता आपण जाऊ या शोच्या आतमध्ये. समोर स्टॉल कसा सजवला आहे एकदम मस्त. पहिला स्टॉल आपण आज दाखवतोय. स्टॉलवर ऑलरेडी गर्दी भरली बघा.
हे छान आहे खरोखर.
प्रॉन सांगितले ते खाऊन बघ.
चालेल.
हे बघा, मस्त सजवलाय स्टॉल एकदम. सी फूडचा स्टॉल म्हणजे आतमध्ये मच्छी बघायची गरजच नाही. इकडे तुम्हाला स्टॉलवरूनच समजेल की सी फूडचा स्टॉल आहे. बघा काय काय आहे आपल्याकडं.
जवले आहेत.
जवला, शिवल्या,
शिवल्या, कुप्याची चिली,
कुपा चिल्ली,
कुपा ग्रेव्ही, मसाला ग्रेव्ही, माकल्या,
भरले भरलेत कशात भरले मसाले आहेत,
माकल्या मसाला भरलेल्या, कोलंबी मसाला,
चिंबोरी
फेमस तुमचा खेकडा, चिंबोरा, भरलेला चिंबोरा तुमचा, बिर्याणी, कोलंबीची बिर्याणी.
भरले चिंबोरी. आणि हे काय
हे के बनाना स्टफिंग आहे, त्याच्यात खोबरं भरलेलं, ते आपल्या मोदकासारखं भरलेले असते केल्यांमध्ये.
कशाचं स्टफिंग असतं ते? अच्छा अच्छा.
आगरी लोकांची टेस्ट. हा, पण गेलेले घ्यायला पण होते.
सुरमई आहेत इकडे, रावस आहेत, पॉम्पलेट आहेत.
पॉम्पलेट आहे, इकडे प्रॉन्स आहेत. समोर बघताय सगळे सी फूडचे स्टॉल आहे तिकडं. आणि तिकडं समोर पुढे स्टेज आहे आणि स्टेजवर मस्त गाणी चालू आहेत. इकडं ताई सुका मावरा एकाला बसल्यात. हे बघा सुका मावरा, सोलकडी पण आहे का? सुका मावरा बघा सगळ्या पॅक करून ठेवलाय. बोंबील आहे, तुम्हाला गर्दी दिसतंय, जवला आहे. आणि बाजूलाच बघताय समोर स्टॉल मच्छीचे. बघताय समोर स्टॉल, अजून एक स्टॉल दाखवतो तुम्हाला. आणि स्टॉलवर कोलबी, कोलबी तवा. काय मावशी आहे?
हा, कोळवी तवा आहे.
कोलबी तवा आहे ना?
चॅनल बघते आम्ही.
काय बोलता, बघता व्हिडिओ माझ्या?
हा, मग आपल्या हांडीला आले ना कासकर बंडूला, तेव्हा बघितलं.
हा, <laughs> thank you. हे बघ मोठ्या मोठ्या कोलबी आहेत.
हे मग पार्सल करतात.
ताई हे काय?
हे प्रॉन्स पॅटीस आहे बाबा.
प्रॉन्स पॅटीस,
एक कोलंबी आणि कोलंबीचे पॅटीस.
कोलंबी आणि कोलंबीचे पॅटीस.
हे तवा फ्राय देस ना.
इकडं बघताय समोर,
पार्सल दिला दीपा.
इकडं भरपूर काय गोष्टी आहेत तिथं. बिर्याणी आहे, पण ती कसली बिर्याणी आहे? मच्छीची बिर्याणी दिसते. मावऱ्याची बिर्याणी आहे.
हे तवा तवा फ्राय दिलं.
मावऱ्याची आहे का बिर्याणी? बिर्याणी कसली आहे?
300ला प्लेट.
Stuff banana.
राहिली कोची
हे बघा भरपूर काय गोष्टी आहेत. हे काय आहे?
हे गाबोली आहे, सुरमईची गाबोली आहे.
गाबोली आहे बघा, सुरमईची गाबोली, अवश्य गाबोली आहे. बेलपड. काय बोलतोय?
ताई अजून ते त्याच्यातच द्या ताई, त्याच्यातच देतो. हा मी
शेवण भरल्यात, शिपल्या भरल्यात, मोऱ्या मोठ्या मोठ्या, जवला मोठा जवला आहे.
हाय काय
काय बनवता, शिजवता का? पण
लॉबस्टर बोल,
मोठ्या नाही, शेवण शेवण शेवण.
लॉबस्टर बोल, सेवन्टी बोल.
<laughs> हे बघ इथं माकल्या आहेत भरलेल्या.
लाल वाला ही काला वाला चिकन
किमा छोट बोंबील आहेत, बांबू के बोंबील, बांबू के बोंबील.
बांबूचे बोंबील त्याला बोलतात.
स्टॉल आहे आणि समोर इथं तुम्हाला बसण्याची व्यवस्था पण इकडे समोरच केलेली आहे. बघताय समोरच बसायची आहे. हे बघ कॉम्प्लेट आहे, तिथं रावस आहे आणि कोलबी बघा, कोलबी तंदुरी, रावस तंदुरी आणि पापलेट तंदुरी.
जिथे उभा राहा, हा पार्सलच येत.
साईडलाच बनवायचं काम पण चालू आहे. बघताय समोर मोठे मोठे लॉबस्टर्स आहेत, म्हणजे शेवण आपल्या शिंबोरा कसला मोठा आहे बघताय, कमीत कमी 1.5 किलोच्या वरती एक शिंगराचा शिंबोरा आहे नुसता. दुसऱ्या काय
सीता गीता पापलेट डबल साइडनी स्टफ टाइपचा पापलेट आहे.
इथं भरलेल्या स्टफ चिंबोऱ्या आहेत बघा,
एक साइडला रेड मसाला आहे. सो ये लास्ट इयर अवॉर्ड जीता था डिश.
गाबोली दिसते कसली तरी. हे कसली गाबोली आहे?
रावसाची.
रावसाचे बघा काय काय आपल्याकडं.
भरपूर जो जे मावरो बोलशील ते सगळं आहे. फ्राय मध्ये आहे, स्टफ आहे, मसाला मध्ये आहे, तंदूर.
तुलाच दाखवते जास्त, तुलाच दाखवते जास्त, बाकी नंतर मावरा जास्त नंतर दाखवेल.
<laughs> माझी कंप्लेंट होती त्यापैकी काय.
कंप्लेंट होती ना
<laughs> हे काय आपली ग्रेव्ही पण आहे सगळी.
मावराची ग्रेव्ही तुम्हाला बघताय. इकडं काय आहे?
हे काय बघ सगळे ग्रेव्ही आणि या
रावसाची ग्रेव्ही आहे. ये काय बांबू के छोटे वाले बोंबील.
बांबू के बोंबील आपले.
हा, ओके ओके ओके.
आपले स्पेशल बांबू के बोंबील, लॉबस्टर मसाला आहे, शिवल्या तिसऱ्या प्रॉन मसाला, खेकडा मसाला,
तिसऱ्या प्रॉन मसाला, रावसाची गाबोली
रावसाची गाबोली आहे आपले, आपले मोठी चिंबोरी आणि बाय पोची बी आहे.
पोची नाही शेवट. पापलेट भरले आहेत बघा, नॉर्मल पण आहेत.
भरलेला एक जो आपला टिपिकल असते तो वाला हिरव्या मसाल्यांचा. एक अजून लास्ट इयर आपली डिश होती, आया या फेस्टिवलला अवॉर्ड भेटलेला या डिशला.
ओके,
सीता गीता पापलेट आहे एक साइड.
काय नाव आहे डिशचा? सीता गीता पापलेट.
हो, जर बघू शकताय तर पहिला लाल मसाला स्टफ आहे एक साइडला, एक साइडला ग्रीन मसाला स्टफ आहे.
आणि हा नॉर्मल आहे
यो आपला फ्राय नॉर्मल आपला फ्राय वाला
फ्राय. आणि सुरमई
सुरमई आणि प्रॉन्सची बिर्याणी आमची स्पेशालिटी.
प्रॉन्स बिर्याणी तुमची स्पेशालिटी.
आणि सीता गीता पापलेट बनवणारा माणूस यो.
<laughs> सीता गीता पापलेटला जाम मागणी वाटतं.
जाम जाम.
हा हा, समोर लोक मच्छीचा सी फूडचा आनंद घेत आहेत. सी फूड जी वर्सोवाची स्पेशालिटी आहे त्याचा आनंद घेत आहेत. काय आहे? गाजर हलवा, सुरमई कढी, भरपूर वेगळे डिश आहेत. हो बरोबर. <laughs> सुरमई आहे मोठी, भरलेला पापलेट आहे, लॉबस्टर आहे भरलेली. आणि इकडंच एका साईडला इकडं बनवायचं काम चालू आहे. साईज बघा पापलेटचे. काय बघितलास?
तुमचं चॅनल माझा छोटा मुलगा.
की कशा पद्धतीने त्या माशांची
फिशचा दाखवता ना तुम्ही.
बरोबर बरोबर, मग बरोबर.
असलेली मासेमारी केल्यानंतर मात्र ते माशाच्या तुझ्यावरती गरजेने कसं करायचं हे सांगितलं तर खरंच फार उल्लेखनीय होतं आणि तिथे मात्र तो उल्लेख करून गेलेला आहे की तिथे मात्र सावधान राहून त्यानंतर काहीशी काढली की खऱ्या अर्थाने की जसं आपण आता नवऱ्याला हळद लावून सजवून ठेवतो ना, त्या माझ्या नवऱ्याची हळद लावली की ते खरं जन्म त्याला स्वच्छ केलेला. आज ते वादळ एवढं काही असू दे, परंतु तितक्याच आनंदाने आणि तितक्याच हर्षोल्लासाने स्वागत करणारा माझा हा कोळी बांधव.
काय बनवताय? कोळंबीचे पॅटीस. ओके. पापलेट आणि सुरमईची साईज बघा.
चला, त्या आनंदात आपण रममाण होऊ. जसं आपण या गीताच्या माध्यमातून त्या.
वेसावची पारो नेसली गो, नेसली गो नवसारा. जाऊ चल गो बंदराला न पारो दर्याचे पूजेला. जाऊ चल गो बंदराला न पारो दर्याचे पूजेला.
आपले लोणचे जे लागणारे मसाले आहेत आणि लोणचे आहेत ते इथं सर्व उपलब्ध आहेत बघा. इकडे स्टॉल आहे, याने डायरेक्टली बघतोय समोर रेट दिलेत. इथे तुम्हाला पापलेट भेटेल, बोंबील भेटेल, सुरमई भेटेल. आता हे काय
क्रॅब
लॉलीपॉप, क्रॅब लॉलीपॉप आहेत. समोसे कसले आहेत?
ये टुना समोसा खिमा.
टुनाचे समोसे आहेत. ओके. भरपूर इथं वेगवेगळ्या गोष्टी सुद्धा बघायला मिळतात. कोळवे भरलेले, बरोबर चिंबोऱ्या भरलेल्या आहेत.
तुझा व्हिडिओ बघतो मी
व्हिडिओ बघताय?
मच्छीमारचा.
धन्यवाद धन्यवाद.
हे जसं क्रॅब भरलेला क्रॅब आहे,
लाईक पण असतं कधीतरी बघ त्याच्यावर.
भरले क्रॅब आहेत.
हा,
हे लपेटा आहे, माकली लपेटा,
माकली माकली पेढा.
माकली लपट, हे
ओके.
कोलबी आहे,
कोळंबी आहे.
कोलबी रसा आणि कोलबी भात
आणि बिर्याणी कसली आहे? कोळंबी बिर्याणी, कोळंबी भात.
कोलंबी भात. हा,
ओके. स्टॉलचं नाव काय आहे? स्टॉलचं नाव नाही तो मी भूमिपुत्र.
मी भूमिपुत्र, मी भूमिपुत्र. या स्टॉलची खासियत आहे की या तरुणांनी केलेला हा स्टॉल आहे. सगळ्या याच्यात कोणी महिला इन्व्हॉल्व नाही दिसणार तुम्हाला.
ओके, म्हणजे समोर हा या स्टॉलची विशेष हे आहे की हे सगळे तरुण आहेत आणि तरुण मंडळींनी हा स्टॉल उभारलाय आणि त्यांनी हे सगळे जे तुम्हाला आयटम दिसत आहेत खाण्याचे ते त्यांनी बनवलेले आहेत,
या सगळे
स्वतः बनवलेलं आहे.
स्वतः बनवले.
त्यात महिलांची मदत न घेता सगळे वेल एज्युकेटेड आहे आणि वेल सगळे कामाला लावून आम्ही आमची खाद्य संस्कृती जपण्यासाठी या स्टॉलचं हे केलेलं आहे. असेच आपल्या तरुणांनी सगळ्यांनी एकत्र यावं आणि नवीन नियोजन इन्व्हेन्शन करून आपलं खाद्य संस्कृती जपावी, हेच आमचे हे ध्यास आणि ध्येय आहे.
बस बस, सगळ्याही सोय विचार केला पाहिजे. बस. स्टॉलची विशेषता बघताय तुम्ही, म्हणजे क्रिएटिव्हिटी बघताय, म्हणजे वाटते स्टॉल बघूनच तुम्हाला समजेल की सीफूडचा स्टॉल असेल. पाग आहे, टोपले आहेत, मस्त मासे बनवलेले आहेत.
हे बघ, इथं काहीतरी वेगळा दिसतं, म्हणजे मच्छी सोडून पुरणपोळी इकडं,
पुरणपोळी. हा, पुरणाच्या पोळ्या बघा, मोदक आहे, मोदक पण आहे आणि कोथिंबीरच्या वड्या आहेत,
मोदक आहे, पुरणपोळी आहे.
सोलकढी आमरस पण आहे,
सोलाची कढी आहे.
खिमा पाव पण आहे.
हा वेसाव शिवकर, हा आपल्या त्या मावशींचा स्टॉल बघतोय समोर.
काय देऊ तुम्हाला? दाबूची आईली काही ती त्याला घारायला पाहिजे होता.
ए याची रील काढ. असं काय बनवता?
काय बोलतो सर का बापले आणि प्लेट मध्ये बरे बरे.
काय मावशी, बरे आहेत ना?
मी विनंती करेन आमचे उपाध्यक्ष मार्टी राघा भगत यांनी परब मॅडमना.
प्रयत्न केला ना तर त्याला तितकाच त्या नजरेने उत्तर देणारा बाबा.
बघताय समोर आपल्या सोबत सुंदर अशा सारिकाताई आणि सदाताई आहेत. तर मला दोघींनी सांगाल एकदा की नक्की हा फेस्टिवल आणि फेस्टिवलची कल्पना कोणाची होती आणि कसं फेस्टिवल असतं?
हा आमचा कोळी सीफूड फेस्टिवल आहे, जो आम्ही 5 वर्षापासून आम्ही करतोय कंटिन्यूज. ह्याला आमचं नाव आम्ही दिलेलं आहे Mumbai Koli Seafood Festival, जिथे आम्ही सगळ्या गावातले पूर्ण जेवढे आपल्या मुंबईमध्ये जेवढे कोळीवाडे आहेत तिथल्या कोळीवाड्यातले आपल्याला टेस्ट इथे आपल्याला भेटते, त्यांची पारंपरिक जी रेसिपी आहे जेवणाची आपल्याला भेटते आणि जेणेकरून आम्ही सगळ्या पूर्ण गावाला आम्ही एकत्र आणून इथे आम्ही दाखवतोय की कोळी लोकांची युनिटी आहे असं. आणि इथे आपल्याला पूर्ण गावात जेवढ्या जगात जेवढ्या मच्छी असतील सगळ्या तुम्हाला मच्छी इथे खायला आणि त्यांचा स्वाद भेटतो.
तो स्वाद तुम्हाला कुठेच भेटणार नाही.
100%, कारण फेस्टिवल भारी आहे, मी बघितला. तुम्हाला काय ताई बोलायचं आहे?
आणि नुसतं फेस्टिवलमध्ये फक्त मच्छी नसते, त्याच्यासाठी त्याच्याबरोबर एंटरटेनमेंट पण होतो. म्हणजे नाच गाणं, कोळी नृत्य, कोळी गाणी, खूप धमाल असते. आता तुम्ही बघितलं पण असेल आम्ही कुठे कुठे नाचत होतो. आणि इनफॅक्ट ते जे खायला येतात ते त्यांना पण एवढी मजा येते. फक्त खायचं, मच्छी खायचं नाही, त्याच्यासोबत एंटरटेनमेंट पण होतो. तर त्यांना खूप म्हणजे आपल्या कोळी गाणी आणि कोळी नाचचा खूप आनंद होतो.
म्हणजे नुसता गाणी लागला का नाचायला सुरुवात.
इच्छा है दरवर्षाची माय तुझ्या गो भेटीची, घेऊन पोरा बालाना ओटी भरताना नवसाची. इच्छा है दरवर्षाची माय तुझ्या गो भेटीची, घेऊन पोरा बालाना ओटी भरताना नवसाची. कारले डोंगराला नुरी येतई जत्र के दिसान गो जत्र के.
तर मंडळी बघितलं असेल Mumbai Koli seafood festival भारी होता.
We would like to invite all the PhD students.
म्हणजे सी फूड फेस्टिवल आणि सी फूड मध्ये भरपूर काही नवीन गोष्टी या फेस्टिवलमध्ये होत्या.
आम्ही इथे विनंती करतो सर्व PhD students, जसं मी आधी पण म्हणाली, जे लॅबमध्ये काम करतायत, सायंटिस्ट काम करतायत आपल्या मासासाठी, मासाच्या प्रोडक्शनसाठी, प्रोसेसिंगसाठी, ही नवीन नवीन उपक्रम आणण्यासाठी ही सर्व आपल्या जवळच, आपल्या घरचंच Central Institute of Fisheries Education आणि त्यांचे students या मंचावर आहे.
नक्कीच तुम्हाला त्या गोष्टी आवडल्या असतील. दोघींची कल्पना, दोघी मस्त सुंदर एकदम नटून आल्या होत्या आणि दोघींची कल्पना आहे फेस्टिवलची पूर्ण. त्यांच्या महिलांचा जो काय त्यांचा काय त्यांचा महिलांचा काय बोलतो Mi Belpadkar, ही छान कल्पना आहे Mumbai seafood festival, Koli seafood festival. नक्कीच मला आवडला. तुम्हाला जर आवडलं असेल नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिजिट करा.
आणि खरंच आम्हालाही आनंद होतो, ते आमच्यासाठी इन्स्पिरेशन आहे, आमच्या पोरांसाठी इन्स्पिरेशन आहे ही पोरं.
चला भेटू आपण नवीन होते. बाय.